लग्नानंतर होईलच प्रेम. मकर संक्रांती स्पेशल. आता काव्या करणार खूप मोठा धमाका, कारण आता काव्याला जे काही भाकीत केलेलं आहे गुरुजींनी ते भाकीत खोडून काढायचं आहे. आणि जीवाने ज्याप्रमाणे म्हटलेलं आहे की गुरुजी गुरुजी नेहमी जे बोलतात त्याचा आता परिणाम चांगलाच होतो आणि यामुळे सुद्धा तुझं आणि दादाचं नातं चांगलंच होणार आहे, हे वाक्य आपल्याला सिद्ध करण्यासाठी आता इकडे मकर संक्रांतीच्या वेळेलाच गुरुजींची एंट्री झालेली आहे. आणि गुरुजींच्या एंट्रीच्या सोबत आता इकडे जे काही गुरुजींनी भाकीत केलंय, जे रम्यासाठी अगदी आता छान पद्धतीने रम्याने काव्याला सांगितलंय की माझं आणि पार्थचं लग्न होणार, पण त्याच मकर संक्रांतीच्या दिवशी गुरुजींनी ते भाकीत कसं खोटं आहे आणि या सगळ्याचा उलटा कसा परिणाम होणार आहे हे आता रम्याला सांगताच धमाका केलेला आहे. रम्याचं तर थोबाड पडलेलं आहे, पण त्याचबरोबर मानिनी आणि विक्रम यांनी सुद्धा आता इकडे रम्याच्या विरोधात काव्याची साथ दिले आणि हे कदापि घडू देणार नाहीये असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. नक्की काय घडलंय सगळं आता ज्या वेळेला काव्याचं बोलणं इकडे ऐकलेलं आहे पार्थने, त्याला लक्षात आलंय की तिच्या रडण्याचं कारण काय आहे ते. म्हणजे आता गुरुजींनी अशी का भविष्यवाणी केली असेल, काहीतरी गडबड आहे का? नाही नाही, मला बोललंच पाहिजे. आणि किती काही झालं तरी मी काव्यावरती रुसलो असलो तरी मी रम्यासोबत लग्न करणं कदापि शक्य नाही आहे. मग गुरुजी असं का म्हटले असेल? अशी काही सिच्युएशन येणार आहे का की ज्याच्यामुळे मला इकडे रम्याच्या सोबत लग्न करावं लागणार आहे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. आणि त्यानंतर तो मानिनीसोबत बोलत इकडे तोपर्यंत रम्या आणि वसू या दोघींचं बोलणं चालू आहे आणि त्यावरती रम्या आता वसूला सांगत आहे, मला काय वाटतं माहिती आहे का, गुरुजींनी ऑलरेडी भविष्यवाणी तर केलेली आहे, तर आपण मकर संक्रांतीला गुरुजींना बोलवूया आणि यांच्या समोरच बोलायला लावूया की म्हणजे मला यांच्या चेहऱ्यावरती जे काही हावभाव आहेत ना ते सुद्धा दिसतील. त्यावरती वसू म्हणते ठीक आहे, तू बोलवून घे गुरुजीला, आपल्याला काय करायचं आहे, आपण आता या सगळ्यांना समोरच हे सांगूया आणि झालं तर त्याच्यातून काहीतरी चांगलंच घडेल एवढं मात्र आपल्याला नक्कीच समजायला पाहिजे. आणि त्यावरती लगेचच रम्या सांगते ठीक आहे, मी गुरुजींना सांगते की तुम्ही मकर संक्रांतीला या, म्हणजे आपल्या मानिनी काकूनीच निरोप दिलाय असंच सांगते की, असं म्हटल्यावरती ती सांगते ठीक आहे, तू बोलवून घे गुरुजींना, तसंही गुरुजी म्हणजे मकर संक्रांतीला येतीलच, पण तू आमंत्रण कर की आणि कन्फर्म त्यांना बोलवून घे, म्हणजे याच मकर संक्रांतीला धमाका करायचा असं ह्या दोघींच्या मनात आहे. म्हणजे आता गुरुजी इकडे येऊन भविष्यवाणी करणार, त्यानुसार सगळं घडत जाणार, अशा पद्धतीमध्ये आता ह्या दोघीजणी प्लॅनिंग करत आहेत की अशा पद्धतीमध्ये आता इकडे या दोघींना हे सगळं करायचं आहे. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता गुरुजींना फोन केला. इकडे आता पार्थने मानिनीला सांगितलेलं आहे आणि पार्थ मानिनीला सांगतो की असं असं गुरुजींनी का भाकीत केलं असेल आणि त्याच्यामुळे आता इकडे काव्या रडत होती. यावरती मानिनी म्हणते, बरोबर आहे ना, गुरुजींनी असं भाकीत का केलं हे आता गुरुजींनाच विचारायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आता तू तिच्यासोबत जे तुसडेपणाने वागतोस त्याच्यामुळे सुद्धा हे होऊ शकतं. लगेचच आता इकडे मानिनी काव्याला भेटते आणि काव्याला घडलेला प्रकार विचारते. काव्या सांगते, काही नाही आई, त्या दिवशी रम्या आता माझ्याकडे आली होती आणि रम्याने माझ्याकडे येऊन आता लगेचच हे सांगितलं मला की खरं सांगायचं तर गुरुजींचं हे भाकीत आहे, मी तिच्यावरती काहीच विश्वास ठेवलेला नाही आहे. पण आता खरं सांगायचं तर आता गुरुजींना तिने फोन लावून दिला आणि फोन लावल्यावरती मात्र मग मला काहीच करता नाही आलेलं आहे. मला आता या सगळ्यामध्ये गुरुजी स्वतः तोंडावरती बोलले, गुरुजी बोलले की त्या दोघांचं लग्न होणार आहे, हाच योग आहे. यावरती मग लगेचच इकडे मानिनी सांगते, एक काम करूया, आपण गुरुजींनाच बोलवून घेऊया मकर संक्रांतीच्या ह्याला आणि काय सोक्षमोक्ष तो लावून टाकूया. आणि त्यानंतर मानिनी गुरुजींना कॉल करते आणि हॅलो गुरुजी, अहो तुम्ही मकर संक्रांतीच्या सणासाठी तुम्ही इकडे याल का? यावरती गुरुजी म्हणतात, मला ऑलरेडी रम्याने फोन तर केलेला आहे आणि त्यामुळे तू चिंता करू नका, मी येणारच आहे. आता रम्याने फोन केलाय म्हटल्यावरती मानिनी विचार करायला लागते, नाही नाही, हिने का फोन केलाय, काहीतरी गडबड आहे, मला काव्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला पाहिजे. म्हणजे जर का गुरुजींनी भविष्यवाणी केलेली आहे तर ह्याच्यामध्ये काहीतरी तथ्य असण्याची शक्यता मात्र आहे. आणि म्हणूनच आता इकडे मला या सगळ्यामध्ये आता काव्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला पाहिजे. आणि ती काव्याला सांगते, चिंता करू नकोस, मुळातच मी पार्थसोबत सुद्धा आता बोललेली आहे. तर आता पार्थने सुद्धा आता मला सांगितलंय की काही झालं तरीसुद्धा माझं रम्यावरती प्रेम नाही आहे आणि मी का रम्यासोबत लग्न करू, कोणत्याही सिच्युएशनमध्ये आता इकडे मी लग्न करणार नाही आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे थोडंसं तिला बरं वाटतं, पण तरीसुद्धा तिला जीवाने सांगितलेलं आठवतं, काहीतरी घडणार, याच्यातून काहीतरी चांगलं पण घडू शकतं आणि त्यामुळे ती पॉझिटिव्ह होते. फायनली मकर संक्रांतीचा दिवस उजाडलेला आहे. आता मकर संक्रांतीच्या सणासाठी इकडे आता मानिनीने नंदिनी आणि जीवा या दोघांना सुद्धा आता बोलवलेलं आहे. सांगितलेलं आहे की गुरुजी आलेले आहेत किंवा गुरुजी तुम्हाला बोलवतायत आणि आता तुम्ही एकदा येऊन जा. आणि त्यामुळे मग नंदिनीचा नाईलाज झालेला आहे आणि त्यानंतर नंदिनी तिकडे आलेली आहे. आणि नंदिनी ज्या वेळेला इकडे येते त्यावेळेला मग आता गुरुजी सगळ्यांच्या समक्ष बसतात आणि मग आता इकडे आलेली आहे रम्या आणि वसू, या दोघींना तर आता मजाच आलेली आहे, कारण आता काही झालं तरीसुद्धा गुरुजी हे भाकीत करणार जे फोनवरती केले आणि इथे या दोघांच्यामध्ये ठिणगी उडणार. मग मानिनी म्हणते, गुरुजी तुम्ही मला सांगा ना, तुम्ही फोनवरती का बोललात काव्याला असं की रम्या आणि हिचं लग्न होणार आहे म्हणून पार्थचं? यावरती गुरुजी म्हणतात, हे बघा, जे माझं काही भाकीत आहे ना ते भाकीत कधीच खोटं होत नाही. पण असं म्हटल्यावरती आता इकडे मानिनी म्हणते, गुरुजी पण माझी सून ही काव्याच आहे आणि काहीही झालं तरी काव्याचं पार्थवरती खूप प्रेम आहे. आणि त्यानंतर माझा मुलगा हा कधीही रम्यासोबत लग्न करू शकणार नाही आहे. मग तुम्ही असं का म्हटलात? गुरुजी म्हणतात, हे बघा, मी जे बोलतो ना ते नेहमीच खरं होतं आणि आता त्यामुळे ही सुद्धा गोष्ट खरी होणार आहे. पण या गोष्टीमध्ये एक आता तुम्हाला सांगण्यासारखी गोष्ट आहे. पण त्याच वेळेला तिकडे आता रम्या येते. रम्याच्या हातामध्ये मंगळसूत्र आहे आणि मंगळसूत्र घेऊन आता रम्या सांगते, गुरुजी तुम्ही सांगा ना, माझं पार्थसोबत लग्नच होणार आहे ना, मग लग्न हे पवित्र बंधन असं सारखं सारखं तोडणं हे माझ्या तरी हातात नाही आहे. मी तरी कोणाच्याही सांगण्यानुसार मी हे पवित्र बंधन कधीच तोडणार नाही आहे. आणि त्यामुळे पार्थ हे गुरुजी जे म्हणतायत ना तेच बरोबर आहे. 3 महिने तुमच्या लग्नात, ती 6 महिने झालेत डिवोर्सची केस फाईल करून, त्यापैकी आता इकडे 3 महिने पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे आता इकडे तुम्ही काहीही म्हटलात ना गुरुजी तरीसुद्धा माझं लग्न हे त्याच्यासोबत या 3 महिन्याच्या नंतरच होणार आहे ना. गुरुजी म्हणतात, एक मिनिट रम्या, मी जरी तुला म्हटलं असलो की हा तुमच्यामध्ये योग असला तरीसुद्धा एक गोष्ट कायमच राहणार आहे आणि ते म्हणजे नेहमीच काव्या आणि पार्थ यांचा आयुष्यामध्ये ते नेहमी एकत्र राहणार आहेत. आता गुरुजींची ही विचित्र भविष्यवाणी ऐकून सगळ्यांनाच धक्का बसलाय आणि त्यावरती मग आता रम्या म्हणते, गुरुजी तुम्हाला काय म्हणायचं आहे, असं का म्हणताय तुम्ही? त्यावरती गुरुजी सांगतात, कारण इथे धोका होणार आहे, खूप मोठा धोका केला जाणार आहे पार्थसोबत. धोक्याने आता इकडे त्याच्यासोबत लग्न करण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. म्हणजे काय होईल भविष्यामध्ये हे डिटेलमध्ये मी सांगू शकत नाही आहे, पण आता कागदोपत्री म्हणा किंवा काहीही गोष्टीमुळे म्हणा तुमच्या दोघांचं लग्न होणार आहे. गुरुजींनी एक प्रकारे इशाराच दिलेला असतो की रम्या आणि वसू या दोघीजणी कारस्थानं करत पार्थकडून आता इकडे त्या पेपरवरती सह्या घेऊन लग्न करणार. मग पार्थला ज्या वेळेला त्याने आता आत्तापर्यंत ह्या दोघींची कारस्थानं पकडलेली असतात, म्हणजे पेनड्राईव्हमध्ये असलेलं त्यांचं ते फोटोज म्हणा किंवा 16 डिसेंबरच्या तारखेला त्यांनी ते फोटो एक्सचेंज केलेले म्हणा आणि त्याचबरोबर ती कमेंट जीवाच्या ह्याच्यावरती केलेली ती कमेंट, हे सगळं सगळं रम्या आणि वसू या दोघींनी केलेलं आहे. हे सगळं सगळं आता त्याला आठवतं आणि त्यानंतर गुरुजींचं म्हणणं आता त्याला पटतं की धोक्याने काहीतरी ह्या दोघीजणी करणार इतकं मात्र नक्की. आणि खरं तर गुरुजींची ही आता भविष्यवाणी या दोघांसाठी उपयोगाला ठरते. मग त्याच मानिनीमध्ये येते आणि असं काही आम्ही घडू देणार नाही आहोत गुरुजी, काहीही झालं ना तरी रम्याच आमची सून आहे आणि रम्याच आमची सून राहणार. गुरुजी म्हणतात, मी सुद्धा तेच बोलायचा प्रयत्न करतोय, पण माझी भविष्यवाणी कधीच खोटी ठरत नाही. काहीही झालं तरीसुद्धा माझ्या भविष्यवाणीला कधीही खोटं मानू नका, हे घडणार म्हणजे घडणारच. इकडे काव्या खूप उदास होते गुरुजींच्या या वाक्याने, पण त्यावरती मानिनी म्हणते, म्हणजे म्हणजे धोका होणार असं म्हणायचं आहे ना तुम्हाला? गुरुजी म्हणतात 100%, पण जर का सती सावित्री आपल्या नवऱ्याला मृत्यूच्या दाढेतून खेचून आणू शकते तर जर का काव्याने मनात आणलं तर काय कठीण आहे तिला तिला आपल्या नवऱ्याचं लग्न थांबवणं, ते पण धोक्याने होणार आहे ते, असं म्हणत एक प्रकारे गुरुजींनी प्रेक्षकांना जबरदस्त इशारा दिलेला आहे. तो म्हणजे काव्याला की रम्या आणि वसू हे दोघी जणी आता कारस्थानं करणार आणि पेपरवरती सह्या घेऊन आता इकडे मॅरेजचं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे पेपरवरती सह्या घेऊन लग्नाचं काहीतरी करणार, हे गुरुजींनी इशारा दिल्यावरती आता ह्या दोघींची सगळी कारस्थानं ऑलरेडी समोर आलेली आहेत. आणि त्यानंतर पार्थचे पण डोळे उघड आणि मग मानिनी आणि आता विक्रम हे दोघं जण सांगत आहेत की काहीही झालं तरीसुद्धा आम्ही हे होऊ देणार नाही आहे. मी माझ्या मुलीच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आणि तिला तिला आता तिचा हक्क मिळवून देणार, मग कुणीही मध्ये लुडबुड करायचा प्रयत्न केला तरी. ज्याप्रमाणे जीवा म्हटलंय त्याचप्रमाणे प्रेक्षकांनो वाईटातून चांगलं घडतं ते हे असं. आणि आता अशा पद्धतीने गुरुजींनी खुलासा केलाय रम्याच्या खोटेपणाचा. एका फोन कॉलमुळे खूप मोठं सत्य समोर आले, पण तरीसुद्धा यांचा धोका होणार का? आणि आता पार्थ आणि रम्या यांचं लग्न होणार का, की आता इकडे सत्य समजल्यामुळे काव्या, मानिनी, विक्रम हे सगळं टाळू शकणार? येणाऱ्या भागामध्ये सगळ्या गोष्टी कळणार आहेत. मालिकांचे असेच अपकमिंग ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.